नमस्कार, रामराम मंडळी, या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या pachora Bhadgaon मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय आणि pachora Bhadgaon मतदारसंघातलं महत्त्वाचं गाव म्हणजे नगरदेवळा. या परिसरातले नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात की नेमकं या मतदारसंघाचा खरंच विकास झालाय का? काय सांगणार काका, आपल्या मतदारसंघाचा विकास झालाय का?
हो, आमच्या मतदारसंघाचा 10 वर्षापासून एकदम भरपूर विकास झालेला आहे. आता आम्ही आंबेडकर नगरमध्ये राहतो. आमच्या आंबेडकर नगरमध्ये बाबासाहेबांचं ते स्मारक, त्याच्यानंतर एक व्यायामशाळा, स्मशानभूमी आणि बुद्धविहार असं. त्याच्यानंतर इथं माळी समाजमध्ये सावता मंगल कार्यालयामध्ये फ्लोर ब्लॉक, पाटील मंगल कार्यालय पाटीलवाड्यात व्यायामशाळा, मोमेडियन वाड्यात शादी हॉल आणि
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की या परिसरामध्ये विकास कामं झालेली आहेत.
भरपूर झाला आहे विकास, भरपूर झाला आहे विकास कामाचा भरपूर झाला आहे. आप्पांनी भरपूर केलेले आहेत.
बरं, काय वाटतं तुम्हाला यंदाचं चित्र नेमकं काय राहील मतदारसंघात?
आप्पांचा हॅट्रिक होईल.
हो का?
हो, आणि आप्पा मंत्री बनतील.
अच्छा,
हो, आप्पांनी विकास कामं भरपूर केलेले आहेत.
बरं, आप्पांचंच म्हणजे विद्यमान आमदारांचं या ठिकाणी हायट्रिक होईल असं म्हटलं जातं. आपण इतरही नागरिकांना विचारूया. दादा, काय वाटतं तुम्हाला, खरंच तुमच्या मतदारसंघाचा विकास झालाय का?
हो, एकदम 100% झाला आहे, 100% झाला आहे. आणि राहिला विषय आप्पांचे जे विकास कामं आहे, शेतकऱ्यांविषयी बी चांगले कामं आहे. आप्पांचे गेटवेपासून नदी नाल्यापासून तर सगळे एकदम व्यवस्थित कामं आहे आप्पांचे. आणि राहिले विषय आप्पांनी परत आम्हाला अजून भविष्यात होणारे कामांचे परत आश्वासन दिले, तर आमचं एकदम 100% आप्पा मंत्री होणार म्हणजे होणार आणि तिसरी हॅट्रिक होणार आप्पांची.
अच्छा, या ठिकाणी विकास कामं झालेत असं म्हणतायत.
हो.
आपण इतरही नागरिकांना विचारूया, तुम्हाला काय वाटतं काका, खरंच तुमच्या परिसराचा विकास झालाय?
100% विकास झालेला आहे. या परिसरामध्ये जलयुक्त शिवार आणि जलयुक्त शिवाराचे भरपूर कामं केलेले आहेत. नाला खोलीकरणाचे भरपूर कामं केलेले आहेत आणि रस्त्यांचे भरपूर काम केलेले आहे. भरपूर संपूर्ण विकास केलेला आहे. 10 वर्षामध्ये या आमदारांनी सर्व विकास केलेला आहे, चांगला विकास केलेला आहे.
मग काय वाटतं यंदा काय राहील चित्र?
या वर्षी यावेळेस हॅट्रिक करतील.
हॅट्रिक करतील?
हो.
अच्छा, यावेळेस हॅट्रिक करतील असं म्हटलं जात आहे, परंतु या परिसरामधल्या विकास कामांचा जो आलेख आहे तो विद्यमान आमदार kishor patil यांनी मोठ्या प्रमाणावरती केलेल्याचं म्हटलं जात आहे. आपण इतरही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं, तुमच्या मतदारसंघाचा खरंच विकास झालाय का आणि यंदाचं चित्र नेमकं कसं असणार आहे?
नक्कीच मतदारसंघाचा विकास झाला आहे. आमच्या आजूबाजूच्या परिसरात जी आमची मुख्य नदी आहे गडदगंगा, आपण तिला आग्नावंती या नावाने ओळखतो. तर जर आपण विचार केला शेवटचं टोक बाळद पासून तर नेरीपर्यंत या ठिकाणी जवळपास 10 बंधारे त्या ठिकाणी त्या नदीवर झालेत.
शेतकऱ्यांचं जीवन सुजलाम सुफलाम झालं आहे आणि रस्त्यांचा जो मुख्य प्रश्न होता तो सुद्धा चांगल्या प्रकारे मार्गी लागलेला आहे. त्याच पद्धतीने
नदी जोड प्रकल्प.
नदी जोड प्रकल्प वगैरे जे काही असे छोटे छोटे विषय होते आणि सगळ्यात महत्त्वाचा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे पांदन रस्त्यांचा, तो देखील मार्गी लागलेला आहे. जवळपास मतदारसंघामध्ये 700 किलोमीटरचे रस्ते आजच्या घडीला मंजूर आहेत शेतपांदनचे, काही चालू आहेत, काही प्रस्तावित आहेत आणि या आचारसंहितेमुळे देखील काही अटकलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये जो मुख्य प्रश्न आहे शेतकऱ्यांचा शेतपांदनचा तो सुटल्याच जमा आहे. आणि जर छोट्या छोट्या आपण वार्डात आपणच्या माध्यमातून सुशोभीकरण असेल, सभामंडप असेल, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आपण मार्गी देखील लावले.
अच्छा, एकंदरीत इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की या परिसराचा जो विकास आहे तो झालेला आहे. आपण इतरही नागरिकांशी अजून बोलण्याचा प्रयत्न करूया. काय वाटतं, विरोधक प्रचंड तुमच्यावरती ट्रोल करतायत की या ठिकाणच्या आमदारांनी कामं केले नाही आहेत, खरंच असं घडलंय का?
माझं एक मत आहे, विरोधकांना मोतीबिंदू झालेला आहे, त्यांचं ऑपरेशन करण्यात यावं. त्यांनी आता नगरदेवळामध्ये पूर्ण परिसरामध्ये केटीवेअर आपण बनवलेले आहेत. त्या केटीवेअरमुळे ज्या विहिरी बंद अवस्थेत होत्या किंवा त्या एक एक तास चालत होत्या त्या 24 तास चालतात, सर्वांची बागायत झालेली आहे आणि पूर्ण रस्ते चांगले केलेले आहेत. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुस्लिम समाज असो, माळी समाज असो, पाटील समाज असो, एक गुरांचा दवाखाना आहे, खूप चांगल्या पद्धतीने बांधलेला आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असं एक रुग्णालय सरकारी दवाखाना तो सुद्धा आप्पांच्या माध्यमातून झालेला आहे.
काय वाटतं, यंदा कोण होईल मग आमदार?
kishor appa. हो, बिलकुल.
kishor appa होतील. अच्छा, यंदा देखील kishor appa हेच आमदार होतील असं म्हटलं. तर हे तरुण देखील आहेत, या तरुणांना देखील विचारूयात, तुमच्या रोजगाराचे प्रश्न तरी संपलेत का?
हो, आप्पांनी खूप असा काही विकास केलेला आहे, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, आमच्यासाठी जिम व्यायामशाळा खोलून दिली आहे, गावासाठी साहित्यही आलेलं आहे आणि जी काही रखडलेली कामं आहेत आप्पासाहेब हॅट्रिक करून नक्कीच पूर्ण करणार. झुंज फितूर झाले लाख जरी झुंज आम्ही देणार, विरोधकांना छाती ठोकून सांगतो आपण नक्की हॅट्रिक करणार.
वाचनालय पण दिले.
अच्छा, क्या बात. काय म्हणता, तुम्हाला काय वाटतं?
मग आप्पा आमदार होते ना, हॅट्रिक करते ना आप्पा.
अच्छा,
आप्पांचं काम चांगलं आहे आणि आप्पा समाज वगैरे काही बघत नाही, दलित राहू कोणीही राहू, त्यांचं काम करून देत आप्पा.
अच्छा, एकंदरीत या ठिकाणचे विद्यमान आमदार जे होते kishor patil यांनी विकास कामं केलेली त्याचं नगरदेवळाकरांचं म्हणणं आहे, त्यामुळे ते पुन्हा निवडून येतील आणि हायट्रिक करतील असा अपेक्षा इथल्या नागरिकांना वाटते. नगरदेवळाहून अभिजित पाटील, Awaj Marathi, नगरदेवळा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.